अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी दानशूर भाविकांकडून श्री विठ्ठल चरणी 50 लक्ष किमतीच्या सोन्याच्या घोंगडीचे गुप्तदान केल्याची माहिती व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी दिली आहे. सदर सोन्याची घोंगडी 820 ग्रॅम वजनाची असून त्याची अंदाजे किंमत 49,57,000 इतकी आहे. दिवाळीच्या पाडव्या दिवशी विठोबाच्या मूर्तीला लोकरीची घोंगडी परिधान करण्यात येते. त्याऐवजी आता ही सोन्याची वापरात आणली जाणार आहे. त्या भाविकाने नाव जाहीर न करण्याच्या अटीवर विठोबाला सोन्याच्या घोंगडीचं दान केलंय. मागच्या वर्षीही त्यांनी असं दान दिलं होतं, तसंच याही वर्षी दिलं आहे असं समजतंय.